वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. रावांची मी आयुष्यभर करेन सेवा. रावांची मी आयुष्यभर करेन सेवा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी बांधेन निष्ठेने बंधन. पतीच्या दीर्घायुष्यासाठी बांधेन निष्ठेने बंधन. रावांचं नाव घेऊन करते सर्वांना वंदन. रावांचं नाव घेऊन करते सर्वांना वंदन. वटपौर्णिमा आहे म्हणून आज नेसली नवी साडी. वटपौर्णिमा आहे म्हणून आज नेसली नवीन साडी. रावांनी आज फिरायला नेण्यासाठी बुक केली चारचाकी गाडी. रावांनी आज फिरायला नेण्यासाठी बुक केली चारचाकी गाडी. पोथी पुराण वाचून बोध होतो मनाला. पोथी पुराण वाचून बोध होतो मनाला. रावांचं नाव घेते वटसावित्रीच्या सणाला. रावांचं नाव घेते वटसावित्रीच्या सणाला. सुवासिनीचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. सुवासिनीचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. रावांचं नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. रावांचं नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाला खूप मागणी. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाला खूप मागणी. रावांची होईन मी सात जन्माची राणी. रावांची होईन मी सात जन्माची राणी. लग्नानंतरचा वटपौर्णिमेचा माझा पहिला सण. लग्नानंतरचा वटपौर्णिमेचा माझा पहिला सण. रावांचं नाव घेते ठेवून निर्मळ मन. रावांचं नाव घेते ठेवून निर्मल मन. कांजीवरम साडी बनारसी खण. कांजीवरम साडी बनारसी खण. रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. वडाला घालतात फेरे, देवाला करतात नवस. वडाला घालतात फेरे आणि देवाला करतात नवस. रावांचं नाव घेते आहे आज वटपौर्णिमेचा दिवस. रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. बोलत असतानाही होते मी मग्न. बोलत असतानाही होते मी मग्न. रावांसारखे पती भेटू दे सात जन्म. रावांसारखे पती भेटू दे सात जन्म. अंधारल्या राती चंद्रकिरणाची साथ. रावांची हवी मला जन्मोजन्मी साथ. सण आहे वटपौर्णिमेचा, सण आहे वटपौर्णिमेचा. रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. रावांचं नाव घेते सुखी राहू दे सर्वजण. देवच बनवतो सात जन्माची गाठ. देवच बनवतो सात जन्माची गाठ. रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला फेरे मारते सात. रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला फेरे मारते सात.
वटपौर्णिमेला व्रत ठेवायची आहे प्रथा, वटपौर्णिमेला व्रत ठेवायची आहे प्रथा. रावांसोबत ऐकेन आज वटपौर्णिमेची कथा, रावांसोबत ऐकेन मी आज वटपौर्णिमेची कथा.